सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
आज शनिवार दिनांक सहा एप्रिल रोजी श्रमजीवी संघटना ग्रुप ग्रामपंचायत दिघाशी दलोंडे एका हातात रिकामा हंडा दुसऱ्या हातात दांडा मोर्चा काढण्यात आला होता. महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. जनतेला मोठ्या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. यासाठी आज संपूर्ण गावातील जनतेने मोर्चा काढला. यासाठी मुकेश भाऊ तोरणेकर, कल्पेश भाऊ पाटील, सुशीला आत्राम आणि अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. aajcha maharashtra न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडे.
एक विहीर बांधले, तिचा स्रोत पण पूर्ण नाहीये. दोनशे पन्नास लोक आहेत भाऊ. दोनशे पन्नास लोकांना पंचावन्नच्या हिशोबामध्ये चौदा हजार लिटर पाणी रोज पर दिवशी लागेल. आजच्या घडीला त्या दहा हजार लिटर पाणी नाही. मग तुम्ही सांगा, पुढच्या तीस वर्ष त्यातून पाणी येईल का? लोकसंख्या वाढणार नाही का? बरोबर. टाकीचा काम अपूर्ण आहे. आमच्या दलोंडे गावामध्ये भूमिपूजन पण झालेलं नाही भाऊ. भूमिपूजन पण केलेलं नाही त्या ठेकेदाराने, त्या कॉन्ट्रॅक्टरनी भूमिपूजन केलेलं नाहीये. त्यातल्या दिघाशीमध्ये माझ्या अशा माहितीनुसार स्कीम रिवाईज केले रिवाईज केले. आता मला थोडी अशी माहिती मिळते, ठेकेदार बोलतोय का मला जागा उपलब्ध नाहीये. आणि जागा उपलब्ध नाही तर तुम्ही पत्रव्यवहार केलाय का? तुम्ही ग्रामपंचायतवर पत्रव्यवहार केलाय, तुम्हाला जागा उपलब्ध करून देण्याचं काम ग्रामपंचायतचं आहे. ते ग्रामपंचायतने तुम्हाला जागा उपलब्ध करून दिली असती, तुम्ही पत्रव्यवहार केला असता तर. मग जर वर्ष उलटून गेलाय, दोन हजार वीस चार सप्टेंबरला आपली स्कीम आले, केंद्र शासनाने स्कीम ही काढली, आज दोन हजार चोवीसचा चौथा महिना चालू आहे, एक रुपयाचं काम झालेलं नाही. जयेश भाऊनी सांगितल्याप्रमाणे जिथे जिथे ही योजना पूर्ण झाले तिथे तुम्ही फोन.